विद्यार्थ्यांसहित सर्व पालक मित्रमैत्रिणींना एक खास विशेष माझं सुद्धा वैयक्तिक निमंत्रण देतो आहे. साधारणपणाने दहावी, बारावी, पदवी अशा आणि जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यांना आपण विचार करत असतो की आता माझी पुढची आयुष्याची दिशा काय, त्या आयुष्यामध्ये करिअर येतं, तर माझ्या करिअरची दिशा काय, ती काय असायला हवी, मी निवड कशी करू आणि माझं व्यक्तिमत्व आणि करिअर यामध्ये माझा विकास कसा साधू, जीवनामध्ये यशस्वी आणि आनंदीसुद्धा होण्यासाठी माझ्या व्यक्तिमत्वामध्ये आणि माझ्या करिअरमध्ये माझ्याकडे कोणती कौशल्य पाहिजेत, तर या सर्वाविषयी मी तुमच्याशी संवाद करणार आहे. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल सदाशिव पेठेतल्या भावे प्राथमिक शाळेच्या सभागृहामध्ये सकाळी ठीक साडे अकरा वाजता भेटूयात. तर मग.